तिकडे संभाजीनगरमध्ये असलेल्या sharad pawar यांनी केलेल्या टीकेला भाजपकडून सुद्धा लगेचच उत्तर देण्यात आलं. बॉम्बस्फोटातल्या आरोपींना विमानातून नेणाऱ्यांच्या तोंडी ही भाषा शोभत नाही असा टोला radhakrishna vikhe patil यांनी लगावला. तर नैराश्यातून पवार यांच्या तोंडी अशी भाषा आल्याचा आरोप sudhir mungantiwar यांनी केला आहे.
हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत. मला वाटतं sharad pawar ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीची टीका करणं व्यर्थ आहे. राजकीय भूमी राजकीय प आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणजे एकेकाळी शरद पवारांनी बॉम्बस्फोटातले गुन्हेगार विमानात आणले, हे लोकांना माहिती आहे ना. आता हेच आपण राजकारण चर्चा करीत बसायची का?
माननीय साहेब पंतप्रधान बनणार, पंतप्रधान तर सोडा, या देशाचे गृहमंत्री सुद्धा बनू शकले नाही. त्याचं दुःख, वेदना हे शब्दाच्या रूपामध्ये दुसऱ्यांचा अनादर करण्यासाठी व्यक्त होतात. सात जागांच्या भरोशावर आपण पूर्ण कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंतचे आपण नेते होतो. आता जेव्हा आपण सात खासदारांच्या भरोशावर नेते होण्याचा प्रयत्न करतो आणि या प्रयत्नामध्ये आपल्याला सफलता मिळत नाही, तेव्हा देशाच्या एका महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या नेत्याबद्दल असं वक्तव्य करणं हे मला वाटतं की अतिशय नैतिक अधःपतनाच्या सुरुवात झाल्याची लक्षणं आहे.
उबाठाचे नेते संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवर हल्ला चढवलाय. देवेंद्र फडणवीस हे पावसाळ्यात उगवणारी छत्री आहेत. संपूर्ण महाराष्ट्र फडणवीसांचा द्वेष करतो. फडणवीस यांनी विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न केला आहे असा हल्ला राऊत यांनी चढवलाय. सत्ताधाऱ्यांनी केलेली घाण आगामी निवडणुकीत साफ करायची आहे असंही राऊत म्हणाले. पण त्यांच्या या टीकेवर भाजपचे नेते आमदार नितेश राणे यांनी जोरदार पलटवार केलाय. राऊत म्हणजे पावसाळ्यातला गंबूट आहे अशा शब्दात राणे यांनी त्यांच्यावर टीका केली. ऑक्टोबरमध्ये फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात पेस्ट कंट्रोल करण्यात येणार आहे असा पलटवारही त्यांनी केला.
देवेंद्र फडणवीस बरं का, ही राजकारणातली पावसाळ्यात उगवलेला छत्री आहे. जसं आता राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे अनेक भागामध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही, तसंच त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून केल्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला माहीत झाले. देवेंद्र फडणवीस यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, पण कपट कारस्थानाचं राजकारण, दळभद्री राजकारण, महाराष्ट्राला कलंकित करण्याचं राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र कलंकित केला आणि आज महाराष्ट्र त्यांचा द्वेष करतो. या राज्याची जनता या राज्याची बहुसंख्य जनता देवेंद्र फडणवीस यांना खलनायक मानते, त्याला जबाबदार ते स्वतः आहे.
आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना पावसाळ्यात उगवलेली छत्री बोलण्या अगोदर हा संजय राजाराम राऊत पावसाळ्यात जे गंबूट घालतात, जे प्रत्येकजण पायात टाकून सगळीकडे चिखलामध्ये फिरतात, अशा पद्धतीच्या पावसाळ्यातल्या गंबुटाने आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करण्याची आणि थोबाड उघडण्याची हिंमत पण करू नये.
निवडणुकीत राज्यातली घाण साफ करायची असं वक्तव्य राऊत यांनी केलं. त्यालाही नितेश राणे यांनी जोरदार उत्तर दिलंय.
भारतीय जनता पक्षानं या महाराष्ट्राचे जेवढं नुकसान केलेलं आहे त्यांच्या कपटनीतीनं, ते भरून येणं सोपं नाही. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा सत्तेवर यावं लागेल आणि जी घाण आहे फड फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी निर्माण केलेली ती आम्हाला स्वच्छ करावी लागेल. आणि या राज्याची जनतेनं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला आणि या राज्याची जनता आम्हाला विधानसभेलाही आशीर्वाद देईल.
देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी जी महाराष्ट्रात घाण केली आहे, अस्वच्छता केली, ती आम्हाला साफ करावी लागेल असं संजय राऊत.
ऑक्टोबरला महाविकास आघाडीची उरली सुरली घाण हे देवेंद्रजींच्याच नेतृत्वाखाली आम्ही साफ करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये पेस्ट कंट्रोलची मोहीम आम्ही राबवणार आहोत. हे जे काय उगाच मच्छर आणि किडे हे महाविकास आघाडीचे पुढे जे राज्यामध्ये जे फिरतायत ना, ह्यांना आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पेस्ट कंट्रोलच्या नावाने महाराष्ट्र आम्ही साफ करून देणार आहोत.
तिकडे गुजरातमध्ये औरंगजेबाचे चेले चपाटे चालतात, महाराष्ट्रात फक्त शिवाजी फॅन्स क्लब चालतो असा हल्ला संजय राऊत यांनी अमित शहा यांच्यावर चढवला. यावर बोलताना नितेश राणे यांनी औरंग्या जिहाद हृदय सम्राट असा उल्लेख केला.
जनतेनं जे बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम केलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर, तेच प्रेम ते उद्धव ठाकरे यांच्यावर करतात. त्याच्यामुळे गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो. औरंगजेब फॅन्स क्लब भाजपात आणि गुजरातमध्ये, कारण औरंगजेबाचा जन्म कुठे झाला? गुजरातमध्ये झाला. आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले.
म्हणून जो स्वतःचं कुटुंब हाताळू शकत नाही, सांभाळू शकत नाही, राखू शकत नाही, तो महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कसा होईल? ह्याचं उत्तर जरा संजय राजाराम राऊत आणि ह्यांच्या उद्धव ठाकरेच्या समर्थकांनी द्यावं. अशा आधुनिक औरंग्या जिहाद हृदय सम्राट बनून पाहतोय. आज प्रत्येक जिहादी ज्याचं नाव अभिमानाने घेतात असा हा आधुनिक औरंग्या जिहाद हृदय सम्राट हा महाराष्ट्राच्या नावावर लागलेला एक कलंकच आहे.
तिकडे लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांच्याकडून होणाऱ्या टीकेला राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी उत्तर दिलंय. विरोधकांनी पुन्हा एखादा नॅरेटिव्ह सेट केला आहे, मात्र मी आरोग्यमंत्री असल्यानं विरोधकांच्या या पोटदुखीवरचा इलाज माझ्याकडे असल्याचा टोला आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी विरोधकांना लगावलाय.
हे आम्ही त्यांना अडवलं होतं का पूर्वी करायला? आलं का लक्षात? आम्ही अडवलेलं नव्हतं. मग त्यांना त्यांचं सरकार किंवा निवडणुका डोळ्यासमोर त्यांनी करायला पाहिजे होतं. आम्ही कुठलाही अजेंडा निवडणुकीसमोर केलेला नाही. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला, माझ्या सर्वसामान्य माता भगिनीला, माझ्या सर्वसामान्य बेरोजगाराला कसा दिलासा मिळेल हे बघणारा बांधावरच्या शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि त्या पद्धतीने निर्णय घेतले जातात. आणि म्हणून विरोधकांची ही पोटदुखी आहे आणि मी आरोग्यमंत्री असल्यामुळं त्या पोटदुखीवरती इलाज माझ्याकडे आहे.